अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये सरकारने 50% वाढ केली. मानधनाचे 3000 रुपये आणि प्रोत्साहन भत्त्याचे 2000 रुपये असे एकूण 5000 रुपयांची वाढ झाली. ही मानधनाची वाढ करत असताना सरकारने अंगणवाडीच्या वेळेत देखील 2 तासांची वाढ केली. पहिला अंगणवाडीचा वेळ हा 4 तासाचा होता आणि आता त्यामध्ये 2 तास असे एकूण 6 तास अंगणवाडीचा वेळ झाला. या वाढलेल्या वेळेमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये नाराजी दिसून आलेली आहे. एकतर मानधन कमी, अजून त्यामध्ये वेळेची भर टाकल्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा प्रचंड ताण वाढलेला आहे. ज्यावेळेस सरकारने मानधनामध्ये वाढ केली होती त्यावेळेस जो सरकारने GR काढलेला आहे त्या GRमध्ये अंगणवाडीच्या वेळेत 2 तासांची वाढ नमूद केलेली आहे. GRमध्ये तर 2 तासांची वाढ लिहिलेली आहे, पण आयुक्तालयाकडून कुठलंच वाढलेल्या वेळेचे पत्र बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना देण्यात आलेलं नाही. त्यामुळे कोणत्याही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी अंगणवाडीमध्ये 6 तास बसायचं नाही. आपला जो पूर्वीचा वेळ होता 4 तासाचा, हाच वेळ आपल्याला कायम सुरू ठेवायचा आहे. बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आमच्याकडे मागणी केली आहे की अंगणवाडीची नेमकी वेळ किती आहे, आम्हाला ऑफिसकडून 6 तास अंगणवाडीमध्ये बसायला सांगत आहेत. जोपर्यंत आयुक्तालयाकडून वेळेबाबतचे पत्र आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्वीचा जो आपला टाईम होता त्या वेळेमध्येच आपल्याला अंगणवाडी उघडायची आहे आणि बंद करायची आहे, असं कृती समितीकडून आम्हाला माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला संघटना सांगत नाही तोपर्यंत तुम्ही आपला जो पूर्वीचा वेळ होता त्या वेळेमध्येच तुम्हाला अंगणवाडी उघडायची आहे आणि बंद करायची आहे. जर आपल्यावर कोणी दबाव टाकत असेल तर आपण आपल्या संघटनेशी संपर्क साधावा. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील हा व्हिडिओ टाका, म्हणजे या व्हिडिओची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळेल. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.